अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
या ऐक, जास्त काय बोलत नाही, फक्त एवढंच बोलतो, स्वप्न दाखवून निघून गेली.
Sachin in the mix.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आजचा आपला जो व्हिडिओ आहे ते तयार केलेला आहे मित्रांनो. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे मोबाईल आपला जो ते खूप लॅग करत होता पहिला ओल्डवाला मोबाईल. आता आपण न्यू न्यू मोबाईल घेतला आहे, त्यामुळे आपण आता कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे. बाकी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. पहिल्या व्हिडिओपेक्षा जास्त जबरदस्त आता व्हिडिओ आपण एकदम खतरनाक क्वालिटी बनवणार आहे. बाकी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि ढीग भरून प्रेम द्या मित्रांनो. तर मित्रांनो, चला आता आपल्या एडिटिंगला सुरू करूया मित्रांनो. तर तुम्हाला सर्वात आधी alight motion open करून घ्यायचं. ओपन झालं तर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि येथे बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काही करायचं नाही मित्रांनो. तर तुम्हाला करायचं सर्वात आधी तुम्हाला प्लसमध्ये जायचं. प्लसमध्ये आलं ते मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं, एक मॉडेलचा इमेज येथे ॲड करून घ्यायचा. बॅकग्राऊंडला आपला डायलॉग इमेज व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा इम इमेजेस जे ते तुम्हाला पाच पॉईंट चौदापर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा. करून झाल्यावरती मित्रांनो, या फोटोवरती टच करून ब्लेंडिंग ऑपोसिटीमध्ये जाऊन याची ऑपोसिटी तुम्हाला पन्नास पर्सेंटेज करून घ्यायची, म्हणजे फिफ्टी पर्सेंटेज करून घ्यायची. फिफ्टी पर्सेंटेज झाल्या झाल्यावरती मित्रांनो प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं. नंतर काय करायचं मित्रांनो, इथून जे काय आपल्या डायलॉग पी एन जी असतील ते डायलॉग पी एन जी एकदम खतरनाक पद्धतीने एकदम डी जी फॉन्टमध्ये बनवून दिलेलं आहे. तर हे जे ते तुम्ही ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर मी ते आपण जे ते ॲड करून घेऊ व्यवस्थित पद्धतीने आणि असं व्यवस्थित पद्धतीने सेट करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने हिशोबाने जे ते ॲडजस्ट करू शकता. याला तर फिल स्क्रीन करायची गरज नाही मित्रांनो. तर ऑलरेडी तुम्हाला असं अशा पद्धतीने करून दिलेलं आहे, तर काही विषय नाही. तर मी ते अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. तर बाकी तुम्ही सॉन्ग ऐकून तुम्ही ॲड करू शकता, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला इथून पाच पॉईंट चौदापासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून जे काय तुमच्या मॉडेलची इमेज असणार आहे मित्रांनो, तो इमेज तुम्ही ती ॲड करून घ्यायची. तर मी ते ॲड करून घेतो मित्रांनो अशा पद्धतीने. तर चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने तुम्ही ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, ते मी पटापट जे ते आपले इमेज जे काय ते थोड्याच पद्धतीने ॲड करून घेणार मित्रांनो. तोपर्यंत आपला जो थोडासा व्हिडिओ स्किप करूया. ओके, बघू शकता मित्रांनो, मी अशा पद्धतीने इमेज ॲड करून घेतले. तर बाकी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, तर अठरा पॉईंट सत्तावीस पद्धती तुम्हाला बीट चेंज झालेले दिसणार आहे मित्रांनो. तर बाकी तुम्हाला इथे चार इमेज ॲड करून घ्यायचे मित्रांनो. नंतर तुम्हाला सर्व जे काही इमेज असतील ते ॲड करून घ्यायचे. तर मी इथे थोडेसे ॲड करून घेतले, बाकी तुम्ही सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो, तुम्हाला असं पाच पॉईंट चौदाच्या बीटला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून शॅडो ॲड करायचं. त्यासाठी सिम्पली तुम्हाला सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं. ओपन झालं की मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, आता या शॅडोवरती टच करायचं. टच केल्यानंतर या लेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं. इथे कॉपी लेअर करायचं मित्रांनो. कॉपी लेअर झाल्यानंतर तुम्हाला मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं. नंतर तुम्हाला पाच पाच पॉईंट चौदाच्या बीटला आल्यानंतर इथे पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट झाल्यावर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आणि अशा पद्धतीने या ऑप्शनमध्ये जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं. बॅक आल्यावरती सेकंड बोर्ड ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जो डॉल नावाचा पेन जे असणार आहे त्यावरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून घ्यायचं. कॉपी पुट केल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं मित्रांनो. आल्यावरती जो काही आपला टेक्स्ट पेन असणार आहे ते टेक्स्ट पेन तुम्हाला अशा पद्धतीने सिम्पली पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने जे काही पेन जे असणार आहे आपण इथे पेस्ट करून घ्या. चारची पेन जे असणार आहे आपल्या, काय विषय नाही. तर ते तो वाले चार पेन जे पेस्ट करायच्या नंतर तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन निवड्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक बॉर्डर दिला आहे मित्रांनो. तो बॉर्डर तुम्ही ॲड करून घ्यायचा. मटेरियलमध्ये सर्व मटेरियल दिलेलं आहे, तर काय विषय नाही. तर नंतर समोर यायचं मित्रांनो, चौदा सॉरी पाच पॉईंट चौदाच्या बीटला आल्यानंतर ते डॉलचं जे काही टेक्स्ट असणार आहे मित्रांनो इथे तुम्ही ॲड करून घ्यायचा किंवा तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडचं किंवा जे काही तुम्ही ज्यावरती स्टेटस कर क्रिएट करत असाल त्यांचे तो तुम्ही नेम ॲड करू शकता मित्रांनो. तर याला पण अशा पद्धतीने शेवटपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा. नंतर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जाऊन सेकंड ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पहिल्या इमेजवरती टच करून घ्यायचं. इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. इथे तुम्हाला चार इमेजेस दिसणार आहेत, बघू शकता. इथून तुम्हाला अठरा पॉईंट सत्तावीस पॉईंट चार इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने चार इमेज आपण इथे पेस्ट करून घेणार आहे मित्रांनो, बघू शकता. तर आपले चार इमेजेस पेस्ट झालेले आहेत, बघू शकता. इथं तुम्हाला फक्त ऑनली वन चारच इमेजेस पेस्ट करायचे. इथे बीट चेंज झालेले दिसणार आहे. बाकी बॅक होऊन जायचं मित्रांनो, सेकंड बीट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला करायचं सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट थ्री डॉट करून कॉपी पुट करून घ्यायचा. कॉपी झाल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती समोर येऊन जायचं म्हणजे पाच पॉईंट चौदाच्या बीटला आल्यानंतर यातून जे सेम साईजचे दोन इमेज येतील मित्रांनो, ते दोन इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं. आपण पेस्ट केलेलं आहे सुरुवातीची प्रोसेस. हे दोन पेस्ट केल्यानंतर एक मोठा बॅग देऊन द्यायचा आणि दोन सेम साईजचे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तर बघू शकता मी पेस्ट केलेला आहे आणि मोठा बॅग द्यायचा, दोन पेस्ट करायचे. ही प्रोसेस शेवटपर्यंत करायची, बाकी इथले चार इमेजेस सोडून फक्त. नंतर बॅग येऊन जायचं. बॅग आल्यानंतर सेकंड बीट पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, लास्ट फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट कॉपी पुट करून घ्यायचा. मेन बीट प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जे काही आपण इमेजेस बॅक दिले होते मोठेवाले, ती इमेजेस तुम्हाला ते सिम्पली पेस्ट करून घ्यायचं. इफेक्ट म्हणजे पेस्ट कपीट करायचा आहे, तर काय विषय नाही. तर फोटोवरती तुम्हाला सिम्पली टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट पुट करायचा. तर सिम्पल प्रोसेस असणार मित्रांनो. ही प्रोसेस तुम्हाला शेवटपर्यंत करून घ्यायची. करून झालं तुमचं एकदम जबरदस्त आणि खतरनाक पद्धतीने स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.